नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट निमित्त अतिशय सोपे आणि खूपच छान दहा ओळींचे मराठी भाषण. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, अध्यक्ष महोदय, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आपण आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. हा दिवस आपल्याला त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. या दिवशी आपण आपल्या तिरंगी झेंड्याला सलाम करतो. आपण अत्यंत आनंदाने व उत्साहाने राष्ट्रगीत व ध्वजगीत म्हणतो. त्यामुळे सर्वत्र राष्ट्रभक्तीचे वातावरण असते. आपण सर्वांनी मिळून आपल्या देशाला प्रगतीच्या शिखरावर नेण्याचा प्रयत्न करूया. मला मी भारतीय असल्याचा अत्यंत अभिमान आहे. भारत माता की जय. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.